श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून 2024 रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्याला गुरूंची सेवा करण्याचं भाग्य मिळणार आहे. गुरूंची सेवा जर केली तर तुमचं जे काही गुरुबळ आहे ते अधिक मजबूत होईल. तुमच्या समस्या असतील त्या सर्व समस्यांचं निराकरण होईल, तुम्हाला यश मिळेल, कीर्ती मिळेल किंवा तुमची काही जी अडकलेली कामे आहेत ती मार्गी लागतील. यासाठी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करू शकता, 21 दिवसांचं सारामृताचं देखील पठण करू शकता. पण जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण करणार आहे तर त्यासाठी तुम्हाला जे नियम पाळावयाचे आहेत हे नियम अतिशय कडक आहेत. मग त्याच्यामध्ये मांसाहार वर्ज्य असेल तर किंवा तुम्हाला सोफ्यावर किंवा गादीवर झोपायचं नाही, ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. म्हणजे गुरुचरित्र वाचताना खूप सारे नियम किंवा कडक बंधने पाळावी लागतात आणि म्हणून प्रत्येकालाच गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करणं शक्य होईलच असं नाही. आणि म्हणून जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नसेल, पठण करणं जमत नसेल तर तुम्ही ही एक सेवा नक्की करा. गुरुचरित्र ग्रंथाचं पठण केलेलं जे काही फळ आहे ते फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर चला मग पाहूया कोणती विशेष सेवा आपल्याला करता येईल. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्ही 21 दिवसांचं संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. म्हणजे येणाऱ्या 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत तुम्हाला नियमितपणे अखंडपणे 21 दिवस संक्षिप्त गुरुचरित्राचं वाचन करायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाप्रमाणेच याच्यामध्ये सुद्धा 52 अध्याय आहेत. मग तुम्हाला दररोज 1 ते 52 अध्यायापर्यंत असं तुम्ही एक एक पाठ करू शकता आणि तुम्हाला दररोज असं पूर्ण संक्षिप्त गुरुचरित्र पठण करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 21 जुलैपर्यंत जर हे पारायण केलं तर तुमची 21 आवर्तनं पूर्ण होतील, म्हणजेच 21 संक्षिप्त गुरुचरित्राचे पाठ पूर्ण होतील.
मग यासाठी काही नियम तुम्हाला पाळायचे आहेत का? तर काही थोडे नियम तुम्ही पाळू शकता, जास्त असे गुरुचरित्रासारखे नियम नाहीत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार हा कडकडीत बंद करायचा आहे, म्हणजे वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही म्हणाल की आम्ही खात नाही पण आम्हाला बनवावं लागेल, काही महिलांना घरी करून द्यावं लागेल, तर हरकत नाही. तुम्ही सकाळी उठून तुमची जी काही सेवा असेल तर ती सेवा करा, नंतर तुम्ही बनवा. पण पारायण करणाऱ्या व्यक्तींनी, पठण करणाऱ्या व्यक्तींनी हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. दुसरं बंधन आहे ते म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. जेव्हा आपण कोणतीही सेवा जेव्हा संकल्पयुक्त करतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन केलं गेलं पाहिजे. जर कोणी ही सेवा संतानप्राप्तीसाठी करणार असेल, अपत्यप्राप्तीसाठी जर करणार असेल तर तुम्ही हा नियम नाही पाळला तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला 21 दिवस परान्न वर्ज्य केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही गावी गेला असेल किंवा इतर कुठंही कोणत्याही ठिकाणी गेला असेल तर तुम्हाला बाहेरचं काही खायचं नाही. कारण जेव्हा आपण अशी सेवा करतो तेव्हा आपण जेव्हा दुसऱ्यांच्या घरी जेवतो किंवा दुसऱ्यांच्या घरी अन्न ग्रहण करतो तेव्हा त्या अन्नातील दोष आपल्याला लागतो आणि म्हणून आपण परान्न वर्ज्य करावं. हे काही साधे साधे नियम आहेत, हे तुम्ही पाळू शकता. ज्या दिवशी तुम्हाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात, मठात, मंदिरात जा, दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर जा, नतमस्तक व्हा, महाराजांना प्रार्थना करा की माझ्याकडून हे संकल्पपूर्वक हे पारायण किंवा ही सेवा तुम्ही करून घ्या, याच्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ देऊ नका. आणि तुमची जी काही समस्या असेल किंवा तुम्हाला जी काही अडचण असेल ती सुद्धा स्वामी समर्थ महाराजांना सांगा. स्वामींसमोर नारळ, खडीसाखर ठेवा, अगरबत्ती लावा आणि स्वामी महाराजांना मनोमन प्रार्थना करा. स्वामी महाराज तुमच्याकडून ही सेवा नक्की पूर्ण करून घेतील. मग आता हे जेव्हा वाचन करणार आहात तेव्हा तुम्हाला नंतर सांगता करायची आहे का? तर नाही. जेव्हा तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं वाचन 21 दिवस करणार आहात तेव्हा तुम्हाला सांगता करायची गरज नाही. पण गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही जे काही घरात भाजी भाकरी, पोळी भाजी जी बनवणार आहात तर त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवा. मग त्याच्यामध्ये शक्यतो पिवळे पदार्थ असले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये पिवळे लाडू असतील, केळी असेल किंवा आंबा असेल किंवा आमरस पोळी असेल, या पदार्थांचा तुम्ही समावेश करा. याच्याबरोबरच तुम्ही 11 माळी जप करू शकता.
किंवा 11 वेळा तारक मंत्राची सेवासुद्धा करू शकता. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरूंची जी काही तुम्हाला जमेल ती सेवा आवर्जून करा. तुम्हाला प्रत्येकाला सेवा करायचीच आहे आणि जे काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या तुमच्या अडचणी सर्व बाजूला करायच्या आहेत. यासाठी मनोमन स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि सेवेला सुरुवात करा. 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत संक्षिप्त गुरुचरित्राचं तुम्ही नक्की पठण करा, ही सेवा नक्की सुरू करा, या सेवेचा अनुभव घ्या आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही सेवा केल्यानंतर कोणता अनुभव येतो. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आ.